आज आपण बनवणार आहोत एक खास पारंपरिक आणि चविष्ट रेसिपी म्हणजे तुरीचे दाणे घालून हरभऱ्याच्या पानांची भाजी. चला तर मग वेळ न घालवता ही सोपी आणि घरगुती रेसिपी आपण शिकूया. त्यासाठी सर्वात आधी मी मसाला बनवून घेणार आहे. मसाल्यासाठी मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या तव्यावर भाजून घेत आहे. मिरच्या आपल्याला छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच इथे आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊया. शेंगदाणे पण छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि मिरच्या भाजून झाल्या आहेत. हे आता काढून घेऊया आणि थोडं थंड होऊ देऊयात. आता आपण वाटण तयार करून घेऊ. त्यासोबत मी हिरवी मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण, धणे पावडर आणि जिरे घेतले आहे. आता फोडणी देऊन घेऊयात भाजीला. त्यासाठी पातेल्यामध्ये मी इथे जवळपास 2 पळी तेल घालते आहे. तेल छान तापलं की आपण यामध्ये जिरं घालतोय. जिरं छान तडतडलं आहे. आता आपण यामध्ये जो तयार केलेलं वाटण आहे ते घालून घेऊयात. वाटण छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी खूप छान चवदार होईल. वाटण खाली लागू नये म्हणून मी इथे थोडंसं पाणी घातलं आहे आणि आपण थोडं अजून 2 मिनिट परतवून घेऊयात. आता यामध्ये सर्वात अगोदर आपण हे जे तुरीचे दाणे सोलून घेतले आहे हे घालते मी. आणि आपल्याला सगळ्यात अगोदर तुरीचे दाणे थोडे शिजवून घ्यायचे आहेत, कारण जी हरभऱ्याची भाजी घेतली आहे ती कोवळी आहे आणि ती शिजायला वेळ नाही लागणार. आता यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊयात. तुरीचे दाणे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. हे बघा, याला छान उकळीसुद्धा फुटली आहे. आता यामध्ये आपण हरभऱ्याची भाजी टाकून घेऊया. छान कोवळी अशी हरभऱ्याची भाजी घेतली आहे मी, ही लगेच शिजेल. हरभऱ्याची भाजी ही ग्रामीण भागामध्ये खूप प्रसिद्ध आहे, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये. आणि ही भाजी पोषण मूल्यांनी सुद्धा भरलेली आहे आणि खूप चवदार लागते खायला. यामध्ये आता आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे, तुम्हाला जसा रस्सा हवा आहे त्यानुसार. आणि एक वाफ काढून घेऊया.
छान आपली भाजी आता तयार झाली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि फिरवून घेऊया, म्हणजे मीठ सगळीकडे एकसारखं लागेल. अशा प्रकारे आपली छान तुरीचे दाणे घालून हरभऱ्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.